एका छोट्या गावात एका जोडप्याला एक भेट मिळाली. प्रिया आणि रोहन यांना लग्नाच्या वाढदिवसाला एक पार्सल आले, पण पाठवणाऱ्याचे नाव नव्हते. डबा उघडला तर आत एक गुलाबी खेळणी होती, लबूबू. पहिल्या रात्री प्रियाला जाग आली, रात्री 3:30 वाजता. तिने पाहिले तर लबूबू कपाटावरून खाली होती, पण तिने जास्त लक्ष दिले नाही. कदाचित खाली पडली असेल असे तिला वाटले. दुसऱ्या रात्री कुजबूज ऐकू लागली. कुठून येत होती कळत नव्हते, पण आवाज येत होते. तिसऱ्या रात्री रोहनला एक भयंकर स्वप्न पडले. तो स्वप्नात एका अंधाऱ्या खोलीत होता आणि लबूबू ती फक्त त्याच्याकडे बघत होती. हलत नाही, बोलत नाही, फक्त बघत होती. चौथ्या रात्री प्रियाला तिच्या हातावर ओरखडे दिसले. तिला कळत नव्हते कुठून आले. रोहन म्हणाला, बस आता पुरे, हे खेळणे फेकून देतो. तो लबूबू उचलायला गेला आणि तिचे डोळे लाल झाले. तो थरथरत खोलीत आला. त्या रात्री 3:30 वाजता सगळे दिवे बंद झाले. अचानक सगळा काळोख. प्रियाची एक किंचाळी ऐकू आली. रोहनने घाबरत मोबाईलचा फ्लॅश लावला आणि त्याने पाहिले, लबूबू स्वतःहून उभी होती आणि तिच्या मागे एक काळी सावली होती. लबूबू फक्त एक टॉय नव्हता, तो एक दरवाजा होती. त्या सावलीतून काहीतरी बाहेर येत होते, काहीतरी भयंकर, काहीतरी जे या जगाचे नव्हते. प्रियाने हिम्मत करून लबूबू पकडली आणि बाहेर फेकून दिली जोरात. पण 2 मिनिटांनी ती परत होती, त्यांच्या झोपायच्या खोलीत, त्याच कपाटावर, त्याच जागेवर. रोहनने लबूबू उचलली आणि पहिल्यांदा तिच्या मागे काय आहे ते पाहिले. तिथे एक संदेश लिहिलेला होता, तू दरवाजा उघडलास, आता तो बंद होणार नाही. पुढच्या दिवशी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या जोडप्याला एक भेट मिळाली.